एखंडे ॲग्रो फर्टिलायझरचा शानदार विस्तार होत गिरणारे नाशिकमध्ये दुसऱ्या अधिकृत एखंडे किसान मार्टचे उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. संचालक अविनाश एखंडे यांच्या एखंडे ॲग्रो फर्टिलायझर्स संचालित एखंडे किसान मार्टचे अधिकृत आउटलेटचा गिरणारे नाशिक येथे भव्य समारंभात आमदार हिरामण खोसकर आणि सभापती दिलीप थेटे यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फीत कापून मार्टचे उद्घाटन केले. यावेळी आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. एखंडे किसान मार्ट हे शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे. या मार्टमध्ये शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक सर्व प्रकारची खते, कीटकनाशके, बुरशीनाशके, तणनाशके, वाढ नियमके आणि इतर साहित्य एकाच ठिकाणी उपलब्ध आहे. याशिवाय शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि शेती संदर्भात मार्गदर्शन देखील या मार्टमध्ये मिळेल. आमदार हिरामण खोसकर आणि सभापती दिलीप थेटे यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी एखंडे किसान मार्टचा पुरेपूर लाभ घेण्याचे आवाहन केले. हे मार्ट शेतकऱ्यांच्या जीवनात सुधारणा घडवून आणण्यास मदत करेल. सभापती दिलीप थेटे यांनीही शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती अधिक उत्पादक बनवण्याचे आवाहन केले. तसेच यावेळी अनेकांनी या कार्यक्रमास उपस्थित होत एखंडे किसान मार्ट आणि अविनाश एखंडे यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी पियुष खडक. गेल्या तीन चार पाच वर्षापासून मी एखंडे ॲग्रो यांचे फर्टिलायझर यांचे प्रोडक्ट वापरतो आहे. मी खूप समाधानी आहे. मल्टीनॅशनलच्या तुलनेत रेट आणि क्वालिटी आपल्याला इथं मिळते, त्याच्यामुळं आम्ही आम्ही तो वापरतो, पण शेजारील शेतकऱ्यांना सर्वांना आपण आवर्जून वापरावे, एकदा विश्वास करावा आणि वापरावा अशी विनंती.
काय फायदा झाला का?
कुठलीही शंका न बाळगता माझ्या अशी शेतकरी बांधवांना, मित्र कंपनीला किंवा ह्या पंचक्रोशीत लोकांना असं सांगावंसं वाटतं तर तुम्ही जरूर एकदा किसान मार्ट, एखंडे किसान मार्ट या प्रोडक्टचे हे प्रॉडक्ट वापरून एकदा ह्या दुकानाला भेट देऊन नक्कीच तुमचा फायदा होईल. आणि मधी कुठलाही न हे वापरता, मनात कुठलीही शंका न ठेवता तुम्ही डायरेक्ट दुकानाला भेट देऊन ह्या प प्रोडक्टचा तुम्ही जरूर शंभर टक्के वापर करा. ही माझ्या माझ्यातर्फे सर्व कुटुंब सर्वांना विनंतीचे आणि कळकळीचे सांगणं आहे.
अग्रो उद्घाटनाप्रसंगी या ठिकाणी आम्ही सर्व मान्यवर दिलीप थेटे, नामदेव गायकर सर्वच उपस्थित आणि या कंपनीचं असं प्रॉडक्ट त्यांनी तयार केलं की ते प तेच तयार करणार आणि तेच विकणार, हे कुठल्याही प्रकारचे मध्यस्थी नाही. तरी युवकांनी जास्तीत जास्त नोकरीच्या मागे न लागता इथं व्यवसायाकडे भर दिलं पाहिजे आणि त्यांनी अ, सांगितलं आता आपले अ, भाऊनी की अ, कमीत कमी खर्चामध्ये जी मार्केटमध्ये दुप्पट क किंमत आहे ती या ठिकाणी कमीत कमी खर्चामध्ये प्रॉडक्ट उपलब्ध आहेत. तर सगळ्यांनी या ठिकाणी या अ, आग्रोला भेट द्यावी अशी मी विनंती करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जी कीट रोग आहे पिकावर ती कोणती कोणती हवामानानुसार मारावी याचं पूर्ण त्याला अनुभव आहे. आणि जसं इंग्रजीत म्हण आहे, experience is the master of man, माणसाचा अनुभव हा माणसाचा गुरु आहे. आणि म्हणून आपल्या शेतकऱ्यांचं आणि महाराष्ट्रात आणि भारतीय शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त परिणामकारक औषध मिळावं, त्यांना हे व्हावं आणि त्यात त्यांची आर्थिक बचत व्हावी. त्याच्या ह्या कंपनीचे ॲग्रो एखंडे ॲग एखंडे ॲग्रोची ही क उत्पादने ही शेतकऱ्यांना पन्नास टक्के भावानं सबसिडीत मिळाली जातील. याच्यासाठी कुठला एजंट वगैरे नाही आहे आणि डायरेक्ट शेतकऱ्यांशी डायरेक्ट कंपनीचं कॉन्टॅक्ट व्हावा, त्यांना आपल्या शेतीमध्ये ह्या कीटकनाशकांचा लाभ मिळावा, त्यांचं शोषण होऊन यासाठी अविनाशना एखंडे ॲग्रो ही ही जी प्रॉडक्ट कम कंपनी काढलेली ही शेतकऱ्यांच्या हितासाठीच आहे. कारण आम्ही शेत
त्यांची बसवंती पिंपळगाव दुसरी शाखा, समशेपूर तिसरी शाखा गिरनार येथे आणि चौथ्या शाखेसाठी आज त्यांची पुढची तयारी होत आहे. आम्ही आमच्या परिवाराच्या वतीने आणि आमच्या टाहाकरीच्या वतीने, आमच्या अकोट तालुक्याच्या वतीने आम्ही खरोखर असा एक हिरा प्रत्येकाच्या पोटी जन्माला यावा अशीच मी माझ्या सद्गुरूच्या चरणी प्रार्थना करतो.
श्री अविनाश अनिल एखंडे, एखंडे ॲग्रो फर्टिलायझर कंपनीचे चेअरमन, यांनी यांच्या कारकिर्दीमध्ये एक एखंडे ॲग्रो म्हणून कंपनी सुरू केली. याचं कारण म्हणजे असं की शेतकरी पुत्र असल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम, शेतकऱ्यांची समस्या याची जाणीव यांना होती. या जाणीवेमुळे त्यांनी हा प्रोजेक्ट सुरू केला आणि याचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे, कारण त्यांनी जे प्रोजेक्ट काढले ते सर्व प्रोडक्ट आपल्या शेतकऱ्यासाठी खूप गरजेचे आहे, खूप फायद्याचे आहे. आणि आज गिरनारा येथे त्याची दुसरी शाखा ओपन होत आहे. त्या शाखेच्या माध्यमातून मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण या प्रोडक्टचा नक्की फायदा घ्यायचा, आपल्याला याचा शंभर टक्के फायदा होईल अशी आशा व्यक्त करतो. ओम गुरुदेव आत्मा.
एखंडे किसान मार्टची काही वैशिष्ट्ये म्हणजे उच्च दर्जाची खते, कीटकनाशके, बुरशीनाशके, तणनाशके, वाढ नियमके, वाजवी व स्पर्धात्मक दर, तज्ज्ञाचा सल्ला, सर्वांगीण ग्राहक सेवा. एखंडे ॲग्रो फर्टिलायझर शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी मदत करण्यास वचनबद्ध आहे आणि एखंडे किसान मार्ट हे या वचनबद्धतेचेच एक प्रतीक असल्याचे एखंडे किसान मार्ट संचालक अविनाश एखंडे यांनी सांगितले.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, मी अविनाश एखंडे, अ, संचालक एखंडे ॲग्रो फर्टिलायझर्स प्रायव्हेट लिमिटेड. आमची कंपनी गेल्या दहा वर्षापासून कृषी क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. या दहा वर्षामध्ये अ, कंपनीने जवळपास दहा राज्यांपेक्षा जास्त क्षेत्र अ, राज्यांमध्ये कंपनी काम करते. दोन हजार वीसपासून कंपनी डीलर डिस्ट्रीब्युटर नेटवर्कमध्ये आली होती, अ, म्हणजे ब्रँड बिझनेसमध्ये.
अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास साडेचारशे पाचशे डीलरचा नेटवर्क कंपनीने तयार केला. आणि अ, कंपनीचं एक विजन होतं की कंपनीचं प्रोडक्ट थेट कंपनीच्या आउटलेट थ्रू शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर पाठीमागच्या वर्षी कंपनीने स्वतःचं रिटेल आउटलेट मध्ये पदार्पण केलं. आपल्या एखंडे ॲग्रो फर्टिलायझरचं पहिलं रिटेल आउटलेट एखंडे किसान मार्ट या नावाने पिंपळगाव बसवंत येथे आम्ही पहिलं रिटेल आउटलेट चालू केलं. जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर पेक्षा जास्त गावं पिंपळगावच्या आजूबाजूचे खेडे कनेक्ट झाले आणि जवळपास अडीच हजार फार्मर्सनी आमच्या एखंडे किसान मार्ट पिंपळगावला अ, एकदम चांगला असा प्रतिसाद दिला. जे अ, ज्या शेतकऱ्याला जवळपास एक ते दीड लाख रुपये खर्च यायचा, तो आमचं आउटलेट आल्यामुळं जवळपास तोच खर्च तीस ते चाळीस टक्के म्हणून शेतकऱ्याचा कमी करण्यामध्ये आम्हाला यश आलं. त्याच अ, चांगल्या यशामुळं आणि शेतकऱ्यांच्या चांगल्या प्रतिसादामुळं अ, कंपन्यांनी अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे रिटेल आउटलेट चेन सुरू करण्याचं जे अ, जी सुरुवात केली चांगली, त्याचं दुसरं रिटेल आउटलेट एखंडे किसान मार्ट अ, गिरनार येथे अ, आम्ही आज लॉन्चिंग करत आहोत एखंडे किसान मार्ट गिरनार ह्या नावाने. तर अ, मी इथल्या सगळ्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधव बांधवांना विनंती करू इच्छितो की जसं पिंपळगावच्या आजूबाजूचे सर्व खेडे आम्हाला तिथं कनेक्ट झाले, तसंच अ, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी इथं आमच्या एखंडे किसान मार्टला भेट द्यावी आणि अ, जो त्या शेतकऱ्यांना पण लाभ झाला तो इथल्या शेतकऱ्यांना पण मिळेल आणि आमच्या कंपनीची अशीच शेतकऱ्यांबद्दलची जी वाटचाल आहे अशीच चालत राहील. धन्यवाद.
या उद्घाटन प्रसंगी आमदार हिरामन खोसकर, सभापती दिलीप थेटे, संचालक अविनाश एखंडे, किसन थेटे, मोहन वायचळे, पियुष पडोळ, कृष्णा पेकडे, किरण मोरे, गुलाब एखंडे, प्रभाकर बरे, देविदास एखंडे, मंगेश दिघोरे, अण्णासाहेब एखंडे, सुभाष एखंडे, दत्तात्रय एखंडे, शांताराम दराडे, गोकुळ एखंडे, संकेत मोरे, यादव सर, सागर खैरनार यांच्यासह परिसरातील शेतकरी बांधव, नागरिक, नातेवाईक, हितचिंतक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक।